महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी ही धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथे वसलेली आहे. बालाघाटाच्या डोंगर माथ्यावरती हेमाडपंथी शैलीतलं सुंदर असं मंदिर आहे. आपले आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांची कुलस्वामिनी आणि त्यांना भवानी तलवार देऊन स्वराज्य स्थापनेसाठी शुभाशीर्वाद देणारी अशी ही तुळजाभवानी. अतिशय सुंदर मंदिर आहे, नयनरम्य परिसर आहे. ह्या मंदिराला दोन प्रवेशद्वार आहेत. एक आहे ते राजे शहाजी महाराजांच्या नावाने आणि दुसरं राजमाता जिजाऊंच्या नावाने. मंदिराला जाण्यासाठी जे मुख्य प्रवे गाभाऱ्यातील मुख्य प्रवेशद्वार आहे ते चांदीच्या पत्र्याने मढवलेलं आहे. त्याच्यावर सुंदर असं नक्षीकाम आहे. प्रसन्न चैतन्यमयी अशी काळ्या पाषाणातील तीन फूट देवीची मूर् तीन फूट उंचीची देवीची मूर्ती आहे. अष्टभुजा मूर्ती आहे. त्याचबरोबर ती चलमूर्ती आहे. ती गाभाऱ्यातून आपण हल गाभाऱ्यातून ती हलवता येते. पालखीमध्ये बसवून तिची मिरवणूक काढण्यात येते. साडेतीन शक्तिपीठांपैकी आई तुळजाभवानीचं तुळजापूर हे पूर्ण शक्तिपीठ आहे. मंदिराच्या परिसरात आणखीनही देवी देवतांची मंदिरं आहेत, ज्याच्यावर ही सुंदर असं सुबक नक्षीकाम केलेलं आहे. नयनरम्य परिसर आहे. वातावरण अतिशय चैतन्यमयी आहे. नक्की एकदा जाऊन या.